उन्हाळा संपत आला होता. पावसाला सुरुवात होण्याची लक्षणं दिसत होती. एका चिमणीला अंडी उबवायची होती आणि त्यासाठी तिला घरटं बांधायचं होतं. जंगलात खूप फिरल्यानंतर चिमणीला दोन झाडं दिसली, ज्यावर ती आपलं घरटं बांधू शकत होती. ती पहिल्या झाडाजवळ गेली आणि तिने विचारलं, तू मला इथे घरटं बांधू देशील का? त्या झाडाने स्पष्ट नकार दिला. तिने दुसऱ्या झाडाला विचारलं, तू इथे मला घरटं बांधू देशील का? त्या झाडाने होकार दिला आणि चिमणीने तिथं घरटं बांधलं, अंडी घातली. काही दिवसांनी त्या अंड्यातून गोंडस पिल्ली बाहेर आली. एकदा सोसाट्याचा वारा सुटला. जोराचा पाऊस सुरू झाला. त्या पावसाच्या माऱ्यानं ते पहिलं झाड उन्मळून पडलं. ते पाहून चिमणी म्हणाली, बघ, मला राहायला जागा दिली नाहीस ना, म्हणून तुझ्यावर ही वेळ आली. त्यावर हसून ते झाड म्हणालं, यावर्षीच्या पावसाळ्यात माझा निभाव लागणार नाही हे मला माहीत होतं, म्हणून तर मी तुला घरटं बांधू दिलं नाही. या गोष्टीतून तुम्ही काय तात्पर्य घेतलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.